मंडळी नमस्कार. तर आम्ही चाललोय फिरण्यासाठी, फिरण्यासाठी नाही, कामानिमित्त चाललोय. आणि हे बघा आमचे सन्मान हे आणि हे आमचे एकनाथ भाऊ. आणि आम्ही चाललोय पर्वत. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. एक खूप चांगली अशी सेलिब्रिटी आहे ती. या सेलिब्रिटीच्या शेवटच्या आणि हे आपले जे हे आहेत ना, ज्यांच्या घरी चाललो ते त्यांचे खूप सुपर फॅन आहेत. त्यांनी मला मला त्यांचं घर बघायचंच आहे असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणून आम्ही त्याला घेऊन चाललो. आणि खूप ते एक्सायटेड आहेत. एक दिवस आलेले ते, आम्ही जेव्हा साईडवरती असतो ते गेटवरून बाहेर गेले, तर त्यांना माहिती नाही होतं की ही साईड त्यांची आहे अशी. त्याच्यानंतर त्यांना जेव्हा रिटर्न आले तेव्हा ते म्हणजे नाराज झाले. असं झालं की काय म्हणतात, तुम्ही आतमध्ये होता आणि मला बोलवलं पण नाही, गेटवरून म्हणजे घालवला, सांगितलं पण नाही सर. मग त्यांना आज आम्ही घेऊन चाललो. हे बघ, हेच ते खूप एक्सायटेड आहेत ते. आता बघूया त्यांचं रिॲक्शन काय होतं, म्हणजे ते सेलिब्रिटीचा फार्म हाऊस बघून त्यांना काय वाटतं बघूया, तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही पहा तुम्हाला कसं वाटतं. तुझंच काढायला पाहिजे ना. तर मंडळी, तर आम्ही इथं आलेलो आहोत या सेलिब्रिटीच्या फार्म हाऊसवरती. आणि आमचे फॅन हे बघा इकडे चेहरा हे मेन फॅन आमचे, त्या जे सेलिब्रिटी आहेत त्यांचे मेन फॅन इकडे आहेत. त्यांनी इकडं आलेले आहेत, त्यांना घेऊन आलो आम्ही. स्पेशल म्हणजे स्पेशल गेस्ट आहेत ते त्यांचे. आणि पाहू शकता त्यांचं फार्म हाऊस, हे पूर्ण काम केलेलं आहे आम्ही. आणि हे आमचे मॅनेजर साहेब, हे बघा, हे तोंड दाबतायत, त्यांना म्हणजे चेहरा दाखवायचा नाहीये. चला, आणि अनिकेत, अनिकेत तुला कसं वाटतं इथे आल्यानंतर, काय वाटतं सांग ना, काय वाटतं बोल, दोन गोष्ट गोष्ट बोल की. हा? अरे युट्यूबवरती दिसणार तू आता, बघ, बोल काय वाटतं तुला, कसं वाटतं?
तर मंडळी, आम्ही या सेलिब्रिटीच्या घर सगळं आमच्या हे फॅन आहेत त्यांचे, आम्ही त्यांना दाखवायला आलो स्पेशल. त्यांना इथं घेऊन आलेलो आहे फक्त दाखवण्यासाठी. आणि हे पहा इथं, आणि इथला तुम्ही व्ह्यू पाहू शकता. काम कंप्लीट झालेलं आहे पूर्ण. शेवटची फेरी होती आमची इथं आणि याच्यानंतर आमचं सगळं आहे साईड हँडओव्हर द्यायची आहे आणि ऑलरेडी आम्ही दिलेलीच आहे, पण शेवट एकदा झालं की झालं, मग कधीतरी यायचं असंच. पण हा आमचा मित्र आहे, खूप म्हणजे जबरदस्त फॅन आहे.
अनिकेत, दोन शब्द सांग.
आणि हा काहीतरी दोन शब्द काहीतरी बोलणार आहेत म्हणे ते, बघूया कसे काय बोलतात, मला पण माहीत नाही. आणि दोन शब्द तुमचे, आम्ही त्या याच्यामध्ये काय वाटतं तुम्हाला इथं? कशी वाटली साईड? साईड कशी वाटली? दोन शब्द.
बरं वाटलं, खूप छान वाटलं.
कसं आहे माहिती आहे का, हा मी इतका
साईडवर येऊन जरा खुश झालोय मी, चांगलं वाटलं मला.
बस दोन शब्द. ओके, thank you, धन्यवाद, आभार येतो मी तुमचे दोन शब्द आमच्या व्हिडिओमध्ये बोलल्याबद्दल. आणि तुम्ही आमचा हा व्हिडिओ यूट्यूबमध्ये बघू शकता. ओके, आणि आता काय दाखवणार मी तुम्हाला? तुम्ही तर हे सगळं व्हिडिओमध्ये बघितलेलाच आहात. पूर्ण व्ह्यू असा खूप सुंदर असा आहे, फार्म हाऊस आहे खूप सुंदर असं. आणि आम्ही इथं तिघं मित्र आलेलो फिरण्यासाठी, फिरण्यासाठी नाही, कामानिमित्तच आलेलो. पण म्हटलं एक छोटासा व्हिडिओ काढूया आणि आम्ही इथं व्हिडिओ काढत आहे. तर आम्ही मंडळी आता चाललो आहे. हां. मंडळी, शेवटी आम्ही फिरून आलेलो आहोत आणि आमच्या मित्राची हौस भागलेली आहे. हा मित्र आमचा, तो कामानिमित्त आम्ही आलेलो आणि काम करता करता आम्ही इथं सगळं फिरून पण गेलेलं आहे. आणि आमचा शेवटचा व्हिडिओ. आणि की तुला दोन शब्द काय बोलायचे असतील तर बोल रे. तुझ्याकडे स्पेशल हा व्हिडिओ ना स्पेशल तुझ्यासाठी आहे. हा. हे आमचे मित्र अनिकेत, काय बोल रे, काय बोलणार आता ते?
आता आम्ही परत आमच्या ऑफिसला चाललेलो आहोत.
हा. तर क्या ॲक्च्युली मालवणी आहे, त्यामुळे त्याला जरा मराठी जरा कन्फ्युजिंग आहे, त्यामुळे मालवणी चालतं आम्हाला, कसं नाही हा. मालवणी पण आपलीच भाषा आहे. आणि हा मित्रांनो, हे जे टुरिस्ट येत आहेत ना, इकडं आगवा पोर्ट आहे आणि आगवा पोर्टला लागूनच हा एक बंगला खूप सुंदर असा आहे. खूप मोठा सेलिब्रिटी आहे. चला तर नंतर भेटूया. आता आमचं इथून जाणं झालेलं आहे, आम्ही चाललोय. फोटो काढतो.